Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
पूर्ववैमनस्यातून एकाला दोघांकडून मारहाण, दोघांवर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा. पूर्ववैमनस्यातून दोघांनी खलबत्त्यातील बत्त्याने मारहाण करून युवकास जखमी केले. या मारहाणीत शुभ्रांशू शेखर शाहू वय पंचवीस राहणार शहापूर हे जखमी झाले आहेत. तर समर्थ महेश भागवत वय बावीस, महेश तुकाराम भगवत वय पन्नास या दोघांवर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना खंजिरे इंडस्ट्रीज शहापूर येथील Bansiwala textile and Shobha Ravindra textile कारखान्यात घडली. याबाबत अधिक माहिती अशी की वरील तिघांमध्ये जुन्या भांडणाच्या का कारणावरून वाद झाला. शाहू यांना दोघांनी वाईटवंगाळ, शिवीगाळी व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच सोबत आणलेल्या खलबत्त्यामधील ॲल्युमिनियम धातूचा बत्त्यासारख्या हत्याराने शाहू यांच्या कपाळावर व डोकीत मारहाण केली. जखमी शुभ्रांशू शाहू यांच्या फिर्यादीनुसार दोघांवर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.